नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता शेणामध्ये पाय भरल्यामुळे आता ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो आणि हे घर आहे की शेणखाना असे म्हणत ऐश्वर्या आता भागवतांना नाव ठेवत असते. तर आता समोर जयंती लगेचच ऐश्वर्याला म्हणते की बरं झालं तुम्ही खूप चांगला डायलॉग मारला आणि त्या डायलॉगमधून आम्हाला आमच्या गरिबीची तुम्ही आता जाणीव करून दिली. ऐश्वर्या म्हणते की जस्ट शट ऑफ. सावलीकडे बघत ऐश्वर्या म्हणते की तू काय माझ्याकडे अशी बघतेस, मला साफ करायला काही देणार आहेस की नाही? पटकन सावली म्हणते की मी पाणी घेऊन येते. ऐश्वर्या आता अमृताला म्हणते की पण पाण्याने हे साफ होईल का, निघेल का सं सगळं? अमृता म्हणते की हे बघ, तू काही काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. ऐश्वर्या त्या सगळ्यांकडे बघत म्हणते की तुम्ही माझं तोंड काय बघताय, माझ्या बॅग कोण काढणार? तेव्हा आता होय होय असे म्हणत एकनाथराव सचदेवला म्हणतात की सचदेवा अरे बॅग बघ. सचदेव आता बॅग आणायला जातो. पटकन आता बबलू सारंगकडे बघतो. सारंग आता ऐश्वर्याकडे बघत असतो. हळूचच बबलू म्हणतो की सारंग दादा तू जा. पटकन आता सारंग हा पटापट आता त्याचे पावले उचलत आतमध्ये निघून जातो. इकडे आता ऐश्वर्या तिचा शेणाचा पाय झटकत असते. सगळेजण आता आतमध्ये निघून जाताच ऐश्वर्या अमृताला म्हणते की कसे राहतात या घरात सगळेजण, किती घाण आहे इथे, ते यांना राहायला सुद्धा कसं बरं वाटतं. अमृता म्हणते की हे बघ, तू काही काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. इकडे आता बबलू सखदेव बॅग घेऊन आतमध्ये येतात. तर आता पटकन सोहम रागावतच म्हणतो की ही ऐश्वर्या इथे कशाला आली आत्ता? बबलू म्हणतो सोहम खरं आहे तुझं, कबाब में हड्डी आली आणि आता आपल्या गँगमध्ये दुश्मन सामील झाला, तेव्हा आता आपल्याला सावधगिरी बाळगायला हवी. विचार करत बबलू म्हणतो की पण आता साऊ आणि सारंग दादाला कसं एकत्र आणायचं? तेव्हा आता कानू म्हणते की हे बघा, साऊ बाळ आणि जावई बापू एकत्र येतील किंवा नाही येतील हे सगळं आता विठ्ठलच बघेन. कानू म्हणते की पण आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांची आबाळ व्हायला नको, त्यांना त्रास व्हायला नको, सगळं काही त्यांचं व्यवस्थितच व्हायला पाहिजे. सोहम म्हणतो की ऐश्वर्या वहिनीला सांभाळणं ना खूप अवघड आहे. विचार करत बबलू आता म्हणतो की पण ऐश्वर्या इथे आली तरी कशी? एकनाथराव म्हणतात की असू द्या, अहो काही जरी झालं ना तरी साऊ बाळाच्या सासरचीच माणसं आहेत, आली म्हणून काय झालं आणि त्यांचा पाहुणचार करणं आमचं कामच आहे, तेव्हा तुम्ही काही एवढी मनाला खंत वाटून घेऊ नका, असे आता एकनाथराव बबलूला सांगतात. एकनाथराव म्हणतात की अरे सगदेवा, त्यांची सगळी सोय त्यांच्या मनासारखी होईल असं कर आणि त्यांना काही त्रास होऊ देऊ नको. सखदेव म्हणतो की हो ठीक आहे बाबा. सखदेव म्हणतो की त्या जरी आपल्याबरोबर कशा जरी वागल्या ना तरी आपण आपला चांगुलपणा सोडायचा नाही. सखदेवच्या मनाचा मोठेपणा बघून आता सोहम आणि बबलू यांना खूप आता हायसं वाटलेलं असतं. एकनाथराव म्हणतात की त्यांना काय हवं काय नको तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे ना, तेव्हा ते सुद्धा आम्हाला सांगा, बाकी सगळं विठ्ठल बघून घेईल. ते ऐकून आता बबलू आणि सोहम माना हलवतात. इकडे आता सावली ही पाण्याची बादली घेऊन येते आणि आता ऐश्वर्याला बोलावते आणि म्हणते की धुवा आता पाय. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की तुला काय वाटलं, तुझ्या या गाणीला मी हात लावणार आहे का? अजिबात नाही. ते ऐकून आता सावली ही ऐश्वर्याकडे बघू लागते. अमृता म्हणते की अगं ऐश्वर्या असं काय करतेस, तुझा पाय आहे ना, तुझा पाय भरला, तूच धू. तेव्हा आता सगळं काही व्यवस्थित होईल, तू काही काळजी करू नकोस, असे म्हणत आता अमृता देखील ऐश्वर्याला समजावते. तेव्हा आता सावली म्हणते की मी टाकते पाणी आणि मगाने आता सावली ऐश्वर्याच्या पायावर पाणी टाकते. ऐश्वर्या म्हणते की नीट टाक आणि अजून टाक. सावली आता पुन्हा एक मग पाणी टाकते. बोट करत आता ऐश्वर्या म्हणते की हे घर आहे का तुझं, या घरात तुम्ही राहता तरी कसं? आणि लगेच आता ऐश्वर्या तावा तावाने घरामध्ये निघून जाते. इकडे आता अमृता ही सावलीला समजावू लागते. ऐश्वर्या आतमध्ये जाताच अमृता आता पटकन सावलीला मिठी मारते आणि म्हणते की सावली बाळा कशी आहेस तू? अगं एवढ्या कमी दिवसामध्ये तू एवढा लळा लावला ना की मला राहवलंच नाही, सदैव कायम तुझी आठवण येत होती सावली. सावली म्हणते की पण अमृता वहिनी ऐश्वर्या मॅडमला तुम्ही कसं आणलं? तेव्हा आता अमृता म्हणते की अगं तीच आली, तीच म्हणाली चल म्हणून. सावली म्हणते की पण आता सगळा घोळ होईल ना. अमृता सावलीला समजावते आणि म्हणते की तू काही काळजी करू नकोस, अगं छोट्या मोठ्या जरी अडचणी आल्या ना मी सांभाळून घेईल. इकडे आता जयंती ही भैरवीला कॉल करते. जयंतीचा आलेला फोन बघून भैरवी म्हणते की बोल जयंती, प्रत्येक वेळेस तू मला फुसक्या बातम्या देतेस, पण आता जर तुझी बातमी कडक निघाली नाही ना, मी तुझ्याकडून सगळे पैसे परत घेईल, एवढं तू लक्षात ठेव. जयंती ते ऐकून म्हणते की अगं बाई आयुष्यात तर मी एवढी रिस्क घेऊच शकत नाही आणि पटकन जयंती फोन कट करते. इकडे आता भैरवी म्हणते की ही जयंती ना, पुन्हा आता भैरवी जयंतीला कॉल करते. भैरवीचा आलेला फोन बघून आता जयंती गालातल्या गालात खुश होऊन हसू लागते आणि आता जयंती फोन उचलते. पटकन जयंती म्हणते की मला आयब्रो करायचे, मेकअप करायचा आणि आता मला अडीचशे रुपये दिल्याशिवाय ना मी अजिबात बातमी सांगणार नाही. ते ऐकून आता भैरवी म्हणते दिले पैसे तुला दिले, आता बोल. तेव्हा आता खुश होऊन जयंती म्हणते की अहो ती मेहंदळीची पांढरी पाल आहे ना ती आली. तर भैरवी म्हणते कोण? जयंती म्हणते की अहो ती ऐश्वर्या मेहेंदळे आमच्या घरी आली. भैरवी म्हणते की अगं ती तिथे काय करते? जयंती म्हणते की मला काय माहिती आता. तेव्हा आता भैरवी म्हणते की हे बघ मी तुला अडीचशे रुपये नाही तर किती पैसे देईल माहिती आहे का तुला? जयंती म्हणते की किती हो? तर भैरवी म्हणते की दोन हजार, अडीचशे नाही दोन हजार. ते ऐकून आता जयंती खूप खुश होते, पण त्यासाठी एक अट आहे. जयंती म्हणते कुठली? तेव्हा आता भैरवी म्हणते की तिथे जे जे काही घडतंय ना ते सगळं मुद्देसूदपणे मला सांगायचं आणि जे जे काही घडेल सगळं सगळं डिटेलिंगमध्ये सांगायचं, कळलं का तुला? आणि त्यासाठी तुला पाच पाच मिनिटांनी जरी फोन करावा लागला ना तरी तुम्हाला फोन केला तरी चालेल, असे आता भैरवी जयंतीला सांगते.
खुश होऊन जयंती म्हणते की अरे बापरे, दोन हजारात तर काय काय येईल आणि तुम्हाला सगळी डिटेलमध्ये माहिती मी सांगते. तेव्हा आता भैरवी खुश होऊन फोन ठेवते. पटकन आता जयंती ही हसतच तेथून आतमध्ये निघून जाते. पण त्याच वेळेस ऐश्वर्या खिडकीतून जयंतीचे फोनवरील ते सगळे बोलणे ऐकते आणि ऐश्वर्या विचार करते की दोन हजार रुपये मिळवण्यासाठी ही लोक काय काय करतात, ओय शीट, असे म्हणत आता जयंतीकडे बघत ऐश्वर्या आता खूप विचारात पडते. इकडे आता अमृता ही सारंगच्या रूममध्ये येते. सारंग आता तिथे बसलेला असतो. सारंगकडे बघत आता अमृता म्हणते की खूप छोटी वा खोली वाटते ना रे सारंग तुला. सारंग म्हणतो की छोटी कसली, झोपायसाठी पुरेशी जागा आहे आणि इथे मला खूप शांत आणि खूप छान वाटतंय. गावसुद्धा खूप मस्त आहे, कुणाचा कलह नाही, डोक्याला त्रास नाही. तेव्हा आता सारंगचे ते बोलणे ऐकून अमृतासुद्धा खूप खुश झालेली असते. सारंग म्हणतो की मला इथे खूप मानसिक शांतता मिळते. सारंग म्हणतो की वहिनी काय माहिती काय आहे, पण मी घरी जेव्हा काम करतो ना तेव्हा मला सतत कामाचा खूप स्ट्रेस असतो, पण इथे सुद्धा मी काम करतो तर मला खूप मोकळं मोकळं वाटतं. ते ऐकून आता अमृता खूप खुश होते. अमृता म्हणते की सारंग, अरे इथे आल्यानंतर तुझं टेन्शन कमी झालं का? सारंग म्हणतो की हंड्रेड पर्सेंट, कारण इथे आल्यानंतर मला शांतता मिळाली वहिनी. विचार करत आता अमृता म्हणते की सारंग, सावलीबद्दल तुझा काय विचार आहे रे? तेव्हा आता गोड स्माईल करत सारंग आता अमृताकडे बघतो, पण तेवढ्यात सावली तिथे येते, म्हणते की जेवणाची सगळी तयारी झाली बरं का, चला जेवायला. तेव्हा आता सारंग म्हणतो की चला, आणि सारंग बाहेर निघून जातो. तेव्हा आता सावली म्हणते की आम वहिनी तुम्ही सुद्धा चला ना. तेव्हा आता खुश होऊन अमृता म्हणते की सावली बस इथे माझ्या शेजारी. सावली आता पटकन कॉटवर बसते. अमृता म्हणते की अगं सावली इथे तर खूप छान सुरू आहे. तेव्हा आता अमृता म्हणते की हे बघ सावली, नकळतपणे तू सारंगचं मन जिंकलंय. विचार करत आता सावली म्हणते की वहिनी हे असं फक्त तुम्हाला वाटतंय, कारण सारंग सरांचं मन जिंकणं एवढं सोपं नाहीये. सावली म्हणते की आमच्या दोघांमधल्या गोष्टी सामान्य आणि सरळ नाहीये, अगदी वेड्यावाकड्या आणि कॉम्प्लिकेटेड आहेत आणि त्या गोष्टी सगळ्या समजून घेणं एवढं सोपं नाहीये वहिनी. सावली म्हणते की इथे आल्यानंतर त्यांनी नकळतपणे माझ्यात आणि त्यांच्यात खूप अंतर असल्याचं मला सांगितलं वहिनी. अमृता म्हणते की पण मी सारंगकडे एकदम व्यवस्थित बघितलं आणि विचार केला, मला त्याच्याकडे बघून ना सारंगमध्ये खूप बदल झालेला मला जाणवतोय सावली. अमृता म्हणते की सावली मला तर शंभर टक्के खात्री आहे, नक्कीच तुझ्या बाबतीत सारंग चांगला विचार करेन. इकडे आता सारंग, बबलू, सोहम तिघेही जेवायला बसलेले असतात. तर आता सारंग हा एकनाथरावांकडे बघत म्हणतो की आज तरी तुम्ही आमच्यासोबत जेवायला बसा. हात जोडून आता एकनाथराव म्हणतात की नाही, उद्या बसेन मी, पण आज तुम्ही व्यवस्थित जेवा. तेवढ्यात आता सावली ही अमृताला घेऊन तिथे येते आणि सगळेजण आता खाली जेवायला बसलेले बघून अमृता खुश होते आणि म्हणते की अरे वा, आज तर बाहेर भारतीय बैठकीप्रमाणे तुम्ही जेवायला बसलेत आणि खूप वर्षांनी मला असं जेवण करायला मिळतंय. त्यामुळे आता अमृता खुश झालेली असते. आणि तेवढ्यात आता अमृता ही सारंग शेजारी येऊन जेवायला बसते, तर पाठीमागून ऐश्वर्या तिथे येत त्यांना बघते आणि त्यांना बघून ऐश्वर्या म्हणते की हे सगळं काय चाललंय तुमचं? बबलू म्हणतो की काय चाललंय म्हणजे जेवायला बसलोय आम्ही. तेव्हा आता सोहम म्हणतो की असंच बसतात ना जेवायला. सगळ्यांकडे बघत आता ऐश्वर्या म्हणते की असं बसतात का जेवायला? अरे सारंग, विसरलास का काय तू? आपण मेंदळे आहोत आणि आपलं एक स्टँडर्ड आहे. पटकन आता रागाने ऐश्वर्या सावलीकडे बघते आणि म्हणते की असं जेवायला बसायचं होतं का आम्हाला तू? आणि जर तू असं आम्हाला जेवण घालणार असशील तर तू सारंगला इथे कशासाठी बोलावलं? आणि जेवणासाठी मग हॉटेलमध्ये एखाद्या सोय तरी करायची आमची, असे म्हणत आता ऐश्वर्या ही सावलीला बोलू लागते. तेवढ्यात आता शांत मनाने सावली म्हणते की ऐश्वर्या मॅडम, इथं जवळ काही हॉटेल नाही आहे, नाही तर आम्ही केली असती तशी व्यवस्था. सावली म्हणते की तरीसुद्धा आमच्याकडे आम्ही तुम्हाला काहीच कमी पडू देणार नाही. तेव्हा आता ऐश्वर्या ही सावलीकडे बघत म्हणते की अगं कमी पडू द्यायला तुमच्याकडे आहे तरी काय गं? ऐश्वर्या म्हणते की अगं रूपम कॉस्मेटिकचा मालक आणि तिलोत्तमा मेंदळ्याचा मुलगा तुमचा घरी आला आणि त्याची तुम्ही अशी व्यवस्था केली का? ऐश्वर्या म्हणते की जर मॉमला हे सगळं कळलं ना, एक मिनटंसुद्धा ती सारंगला इथे ठेवणार नाही. तेवढ्यात आता सारंग म्हणतो की त्याची तू काळजी करू नकोस ऐश्वर्या, तू इथे अगोदर जेवायला बस. ऐश्वर्या म्हणते की अरे पण सारंग, हे सगळं काय आहे तू बघतोयस ना? सारंग म्हणतो वहिनी मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. सारंग म्हणतो की तू कशाला टेन्शन घेते, मला जर काही प्रॉब्लेम नाही तर तुला काय प्रॉब्लेम आहे, बस तू जेवायला. तेव्हा आता ऐश्वर्याचा मूड हाफ झालेला असतो आणि एका सेकंदात सारंगने ऐश्वर्याला जमिनीवर आणलेले असते. नाविलाजाने आता खाली मान घालून ऐश्वर्या आता तिथे जेवायला बसते. पटकन आता ऐश्वर्याला सावली ताट देते. तर आता प्रेमाने कानू म्हणते की ताईसाब, सावलीने तुमच्यासाठी खूप प्रेमाने आवडीची तांदळाची खीर केली. कानू म्हणते की तुम्ही फक्त खाऊन बघा, तुम्हाला ती खीर खूप आवडेल. आणि आता सगळेजण प्रेमाने आवडीने खीर खाऊ लागतात. सोहम बबलू खीर खाऊन म्हणतात की सावली वहिनी खीर तर एकदम कमाल झाली, कमाल. सगळेजण आता सावलीकडे बघत खिरीची तारीफ करत असतात. इकडे मात्र ऐश्वर्या तोंड वाकडं करत असते. अमृता सुद्धा आता सावलीला म्हणते की खरंच सावली खूप खीर छान झाली बरं का. आणि सारंगकडे बघत अमृता म्हणते की सारंग का रे आवडली का रे तुला खीर? आणि सारंग आता खीर खात हसतच म्हणतो की हो खरंच खीर खूप छान झाली, मला आवडली. तर सावली सुद्धा आता खूप खुश झालेली असते. इकडे आता तेवढ्यात ऐश्वर्या ती खीर चमच्याने हलवू लागते आणि त्या खिरीमध्ये आता ब्लॅक कलरचा पार्टिकल दिसताच ऐश्वर्या उठून उभा राहते आणि म्हणते की अय्या छी, यामध्ये खूप मोठा किडा आहे आणि ही एवढी जड का आहे? तेव्हा आता सगळेजण ऐश्वर्याकडे बघू लागतात. तर सारंग म्हणतो की बघू ती खिरीची वाटी इकडे. आणि ती खिरीची वाटी बघत सारंग म्हणतो की हे बघ ऐश्वर्या वहिनी, इथे आम्ही जेव्हापासून आलोय ना तेव्हापासून आम्ही अगदी आनंदात आहोत आणि आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाहीये. सारंग म्हणतो की मग वहिनी एवढं टोकाची बोलायची गरज तरी काय आहे? हे बघ अमृता वहिनी सुद्धा जेवायला बसली. सारंग म्हणतो की वहिनी जर तू विसरत असली ना मी तुला त्याची आठवण करून देतो. माझ्या आईबाबांनी सुद्धा गरिबीतून दिवस काढलेत आणि मला सुद्धा सगळ्या परिस्थितीची जाणीव आहे आणि आईंनी सुद्धा मला शिकवलं, जी परिस्थिती आहे ना त्या परिस्थितीशी जुळून घ्यायचं आणि मजेत जगायचं. सारंग म्हणतो की प्रभू श्रीरामांनी सुद्धा शबरीची बोरे आनंदाने खाल्ली होती, तेव्हा आता आपण तर कोण आहोत? सारंग म्हणतो की ज्या निसर्गाने आपल्याला जगायची संधी दिली त्या निसर्गाबाबतच आपण असं बोलतो, आपल्याला काही वाटायला पाहिजे. सारंग आता त्या खिरीकडे बघत म्हणतो की यामध्ये किडा नाहीये वहिनी, यामध्ये ती विलायची आहे. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि आता लगेचच सारंग म्हणतो की शी वहिनी ही वहिनीला दुसरी खिरीची वाटी दे. त्यानंतर आता हा जोडून सारंग म्हणतो की भागवत कुटुंबाच्या वतीने मी तुला विनंती करतो की हे जे त्यांनी पाहुणचार केलाय ना त्याचा तू आस्वाद घे आणि जेवण करून घे. तेव्हा आता लाजेने ऐश्वर्याने मान खाली घातलेली असते. आणि त्यानंतर आता एकनाथराव हात जोडून ऐश्वर्याला म्हणता की की ताईसाहेब प्लीज बसा. तेव्हा नाविलाजाने मान खाली घालून ऐश्वर्या ही जेवायला बसते. तेव्हा आता सावली सारंगकडे बघत खूप खुश झालेली असते. तर प्रेमाने जेवण करत सारंग आता सावलीकडे बघू लागतो. सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर आता सावली ही भांडी घासायला आणि धुवायला बाहेर आलेली असते. पटकन आता अमृता देखील बाहेर येते आणि सावली समोर येत म्हणते की सावली दे इकडे, मी तुला सुद्धा मदत करते. सावली म्हणते की अहो नका नका वहिनी, तुम्ही इथे बसा, मी खुर्ची आणते. अमृता म्हणते की नको नको ठीक आहे, मी इथेच बसते. आणि शेजारीच आता अमृता खाली बसते. त्यानंतर आता अमृता म्हणते की सारंग इथे आलाय ना सावली, ते खूप बरं झालंय आणि इथे तो सगळ्यांसोबत अगदी मिळून मिसळून राहतोय आणि त्यासाठी मला खूप बरं वाटतंय. सावली मगाशी तू बघितलं ना जेवण करताना सारंग काय म्हणाला, त्याने तुझ्या घरच्यांची आणि तुझी सुद्धा माफी मागितली. अमृता म्हणते की एक सांगू का तुला सावली, माणूस जेव्हा असं वागतो तेव्हा त्याच्या मनात दुसऱ्याविषयी म्हणजे समोरच्या विषयी आपुलकी असते, नाही तर तो असा कधीच वागत नाही. तेव्हा सारंगला सुद्धा तुमच्या सगळ्यांविषयी आपुलकी झाल्याचे आता प्रेमाने अमृता ही सावलीला समजावते. आणि अमृताचे बोलणे ऐकून आता सावली देखील खूप खुश झालेली असते आणि प्रेमाने सारंग हा खरोखर सावलीकडे ओढला गेला हे सत्य अमृताने आता सावलीसमोर आणलेले असते. आणि आता हळूहळू सावली ही सारंगला कसे त्याच्या प्रेमात आता अखंड बुडून त्याच्याकडे आणते हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.